आज आपण अशाच एका छोट्याशा पण ताकदवान पदार्थाबद्दल बोलणार आहोत, जो तुमच्या सेक्स स्टॅमिनासाठी सुपर फूड म्हणून काम करतो आणि तो म्हणजे बदाम. बदाम म्हटलं की बहुतेक जणांना आठवण येते शालेय जीवन, जिथे अभ्यासात लक्ष लागत नाही म्हणून आई दररोज 4 बदाम दुधात टाकून द्यायची. पण तुम्हाला माहिती आहे का, हा बदाम फक्त मेंदूसाठीच नाही तर तुमचा सेक्स स्टॅमिना, काम इच्छा, शारीरिक एनर्जी वाढवण्यासाठी सुद्धा जबरदस्त काम करतो. Dr.Umesh Mundada आशाकिरण सेक्स क्लिनिकचे संस्थापक गेल्या 40 वर्षांपासून लैंगिक आरोग्यावर काम करत आहे. ते सांगतात की प्रत्येक पुरुष आणि स्त्रीच्या आहारात बदाम असायलाच हवा, कारण यामध्ये असतात नैसर्गिकरित्या लैंगिक आरोग्य सुधारण्यासाठी आवश्यक पोषक तत्व, vitamin E, zinc, arginine, healthy fats आणि प्रोटीन्स. डॉक्टर मुंदडा स्पष्ट सांगतात की व्हायटमिन ई शरीरात रक्तभिसरण सुधारतं आणि त्यामुळे जननेंद्रियांमध्ये रक्तप्रवाह चांगला राहतो.